चला मित्रांनो, अं, ज्या गोष्टीची वाट बघताय तुम्ही, ब्रेकिंग काहीतरी बातमी यावी अशी तुम्ही वाट बघताय आणि आम्ही वेळोवेळी ब्रेकिंग काय माहिती मिळते का ह्याच्या अपडेटमध्ये ह्या प्रशासकीय भवनाच्या या आवारात उभा आहे. आपल्याला माहिती आहे श्री छत्रपती सहकारी कारखान्याच्या निकालाची अपडेट किंवा निकाल या अ, कार्यालयातून उपलब्ध होणार आहे. आता काउंटिंग चालू आहे, पण ज्या अर्थी प्राथमिक माहिती मिळते ना, प्राथमिक माहिती जी मिळते ती इंदापूर तालुक्यातल्या अडतीस बूथची अ, प्राथमिक माहिती आपल्या साधारण हातात आलेली आहे. आणि आकडेवारी जरी नसली तरी काही प्राथमिक माहिती तिथं जी अ, जे प्रतिनिधी होते गेलेले, काउंटिंग प्रतिनिधी म्हणा काय म्हणा, तर त्यांच्याकडून आपल्याला हाती आलेले आहे. त्याचप्रमाणे बारामतीचं काय अडतीस बूथ आहेत त्याचं काउंटिंग चालू आहे. आणि ब वर्ग जे पहिल्यांदा हाती घेणार होतं ते आता ब वर्ग अ, चा जे काही निकाल आहे ते शेवट टाकणार आहेत ते किंवा काउंटिंग शेवट करणार आहेत. आपल्याला माहिती आहे ही लोक जी आहेत ना, हे काउंटिंग प्रतिनिधी म्हणा किंवा कार्यकर्ते म्हणा, हे आतून आलेले आहेत, प्रशासकीय ऑफिसमधून आलेले आहेत. आणि प्रशासकीय ऑफिसमधून आल्यानंतर पहिल्यांदाच आपण त्यांना अपडेट विचारतोय. अ, साधारण काय अपडेट आहे आता कोण सांगते? तुम्ही सांगताय?
अं, साधारणतः पंच्याहत्तर पंचवीस चालू आहे. म्हणजे बापूंच्या पॅनल त्यांना पंच्याहत्तर टक्के चालू आहे.
पंच्याहत्तर कोणाला आणि पंचवीस कोणाला? हे लक्षात घ्या. हा. बर बर हा.
म्हणजे आपलं भरघोस मताने विजय हा तुम्हाला मागाशी बोललोच होतो मी की गुलाल आपलाच आहे.
हम्म. हम्म.
पंच्याहत्तर पंचवीस असं चाललेलं आहे.
हम्म.
तर सगळ्यात जास्त म्हणजे महत्वाचे अपडेट म्हणजे बापूंचा जो बालेकिल्ला आहे परिटवाडी, तिथं पॅनल टू पॅनल एकशे वीस मतदान झाले आणि चौदा इतर पार्टीला झाले.
हम्म. हम्म. बर बर.
म्हणजे तुम्ही याच्यावर विजय समजून घ्या की विजय कुणाचा आहे.
हम्म. नाही, बऱ्यापैकी मला बाकीच्या पण काही लोकांनी सांगितलं की जी आपल्याला वाटत होतं की क्रॉस वोटिंग होईल किंवा करण घोलपांच्या अ, पारड्यात काही मतदान जास्त जाईल किंवा अ, ठराविक आवडता उमेदवाराला धरणार एखादा व्यक्ती, असं काय झालंय का की पॅनल टू पॅनल बऱ्यापैकी हम्म.
असं कुठंच नाही, कुठंच झालेलं नाही असं की कुणी ब- म्हणजे बाह्यांना धरतील किंवा बापूंना, असं कुठंच झालं नाही.
हम्म. हम्म.
पॅनल टू पॅनल मतदान बापूंना केलेलं आहे आणि शेतकऱ्यांचा बापूंवर विश्वास आहे, दादांनी विश्वास टाकला, सगळ्यांनी मामांनी विश्वास टाकला आणि बापू भरघोस मतांनी निवडून येतात हे आम्हाला खात्रीच पटलेली.
हम्म. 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 आता बारामतीचे किती राहिले?
आता
बारामतीचे किती आहे?
अडतीस बूथ राहिले. हा, आता त्यात पण असंच होणार आहे.
अडतीस बूथ आहेत. तुम्ही आज जाऊन आला, मग कसं काय तिथलं कसं आहे?
हो, आज जाऊन तिथलं तिथ तिथलं पण तसंच आहे.
एकदा परत एकदा अपडेट सांगा. हम्म.
वीस ऐंशी आहे तिथं तर, वीस ऐंशी बारामतीच्या.
बर, वीस ऐंशी.
हा हा का अंदाज अंदाज हा अंदाज अ- अ- बऱ्यापैकी झालंय झालंय हा, पण तिथं आता यांनी सांगितलं ना, सेम तशीच परिस्थिती आहे.
बर, पण त्याचं काउंटिंग व्हायचं हे एक अंदाज सांगताय तुम्ही. नाही, इंदापूर तालुक्यातलं तर काउंटिंग बऱ्यापैकी झालेलं आहे. हा, तिथं कसं आहे? तुम तुम्ही हम्म. हम्म, हम्म, हम्म.
पण आ, हे तर बारामतीत तर तुम्हाला सांगतो वीस ऐंशीच होणार. ब- हा ऐंशी टक्के अं, बापूंचा पॅनल शुअर आहे.
वीस ऐंशी होणार.
आणि आम्ही तुम्हाला मागाशी सांगितलं तर की गुलाल आमचाच आहे आणि आता गुलाल आम्ही गुलालाचीच तयारी करतोय बघा जाऊन.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. काय एखादा उमेदवार जास्त कमी जास्त काय आहे का तिथं?
कस
म्हणजे त्यांच्या पॅनलचं कोण असं जास्त मतदान घेतलेलं वाटलं का तिथं काय?
नाही, आतापर्यंत तरी जे झालेले आहे का नाही उद्धटमध्ये जे ज्यांना वाटतं ना की उद्धट माझा बालेकिल्ला आहे,
उद्धटमध्ये मतदान नाही.
हम्म.
त्यांच्या तिथं सुद्धा बापूंना मतदान हे जास्त झालेलं आहे की बापूच्या हा बापूच्या
Panel to panel
हा, या, या, ते, या, तुमचं नाव सांगा, तुमचं नाव सांगा, चला तुमचं नाव.
हा
Balram Patil.
Balram Patil. काय तुम्ही आतमध्ये गेलता?
होय, सगळे आज हा हे
हा, बरं, कसं कसं आहे तिथं? तुमचं गाव कुठलं? तुमचं गाव कुठलं?
नावीर.
नावेरी
नावीर. तुमच्या भागात कसं आहे?
एक नंबर आहे.
बर बर.
चला असू द्या. अ, हा
आता पहिल्यासारखी आदर्श शक्ती म्हणलं होतं पाटील, पण त्याला हा अर्थ राहिला नाही.
हा. कोण पाटील?
तेच आपले पहिले नव्हते का आदर्श हात माझा होता म्हणलेले, तुम्ही तेच बातमी
हर्षवर्धन पाटील जे म्हणतायत ना तुम्ही, त्यांनी त्यांनी समर्थन दिलं ना,
आत दिलं की, पण आता आदर्श हात राहिला नाही ना पहिल्यासारखा.
आता राहिला नाही. चला म्हणजे
हा प्रयत्न करून उपयोग राहिला नाही.
नाही राहिला. चला आता म्हणजे निकाल जे आहे ते संपूर्ण पृथ्वीराज बापू जाचक म्हणजेच अजितदादा पवार असं समजायचं.
अजित सांगतो तुम्हाला
जय भवानी माता पॅनल.
बरोबर.
बाबा दादांचं नाव घ्या, मामांचं नाव घ्या, कोणाचं नाव पण जय भवानी माता पॅनल.
हा बरं ठीक आहे ठीक आहे. चला पॅनलचा पॅनलचा शंभर टक्के यश आहे.
विषय काय आहे, जे मामांनी कष्ट घेतलं, जे दादांनी कष्ट घेतलं, जे बापून तेच बापूंच्या नेतृत्वात आहे.
तेच बापूंनी.
आता बापूंचं नेतृत्व हे कोणा खाती चालू आहे? आता सध्या मामा आहेत, दादा आहेत, यांच्या बरोबर त्यांचं नेतृत्व चालू आहे.
राज्यात राज्यात दादा, आमच्या तालुक्यात
एकंदरीत हम्म
तालुक्यात मामा,
इंदापूर तालुक्यात मामा आणि आमच्या कारखान्यावर बापू.
हा
कारखान्यात बापू,
हा विषय
संपला विषय इथंच.
आणि हे
हा.
संपला.
विषय संपला. आणि शेवटपर्यंत बापूंनी काम चांगलं केलेलं होतं.
हा
याच्या पाठीमागं सुद्धा बापूंनी आता लढा दिला. कोण म्हणते आम्ही सव्वीसशे रुपये भाव दिला, ते भाव कोणामुळे दिला? बापूच होते तिथे, बापू गावात उतरले म्हणून भाव दिला, ना तर तुम्ही भाव देऊ शकत नव्हता.
हम्म. बरं चला एकंदरीत फक्त निकालाच्या अपडेट साठी आपण खूप लांब आपण चाललोय, त्या गव्हाणीपर्यंत पोहोचलो. आता थांबा, आता एकच मला विजयाची खात्री प्रत्येकाला आहे समजायचं. चला विजयाची खात्री प्रत्येकाला आहे असं समजतं. प्रत्येक जण सांगतोय की कार्यकर्ता जे आतून आलेले आहेत, प्रत्येक जण सांगतोय की पंच्याहत्तर टक्के मतदान जे आहे तरी अधिकृत माहिती जरी हाती मिळाली नसेल तरी पंच्याहत्तर टक्के मतदान जे आहे ती पृथ्वीराज बापू जाचक यांच्याच पॅनेलला झालेलं आहे अशी खात्रीपूर्वक माहिती या ठिकाणी मिळालेली आहे. चला इथं संपू, पुढची अपडेट आकडेवारीसह येणार आहे. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू परत एकदा. चला thank you.